Happy Dussehra.
Happy happy Dussehra.
Happy Dussehra. चेहरा ठेवा हसरा, करू नका कचरा, वाढल प्रदूषणाचा खतरा. Happy happy Dussehra.
आमच्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आप्पाजी, चालला आपण गावातून सोनं देऊन येऊ.
अरे हो, आज दसरा आहे, चाल ना मग. दादू कुठे गेला?
दादू समोर गेला.
बर, चला मग.
चला.
राम राम आप्पाजी.
राम राम, राम राम.
नातूला घेऊन सकाळ का चालले?
काय आता माझ्या डोळ्यानं काही दिसत नाही.
हो.
सकाळ काय गेलं म्हणजे होऊन जाते.
हो. हो.
आता या नातवाले झाली यादमई.
हो.
हा म्हणे सोनं द्यायला जात लागते म्हणे आप्पाजी.
हो.
म्हणून घेतलेले काकी याले झाली यादमई.
हा.
मसाल्याचे वांगे, आलू, मसाल्याचाच मारा आहे त्याले.
हा.
आता डॉक्टर जवळ गेलतो तर डॉक्टर म्हणे याचं ऑपरेशन तर करू नाही म्हणे, पण कोंब जो आहे तो दाबून देऊ म्हणे याचा. येतो मग.
हो, हो, या, या. काय रे, हा. याला कोण आहे? होय का, काय, काय, काय?
दुर्गा माता की
जय. दे बरं.
घ्या पटकन.
जय दुर्गा देवी, माया नाताले सुखी राहू दे बुवा आणि लवकर दुसरी बुडी भेटू दे.
आप्पा, दुसरी बुडी मागा, माया खा प्यायचे येले होऊन राहिले. तुम्ही कुठून खाऊन येता, मला शिय कुटके खा लागते.
आता मागितलं ना बुवा देवीले.
म्हणजे सोनं द्या बरं, मला लवकर जा लागते सोनं द्यायला.
कुठं चालला सोनं द्यायले?
कुठे जाऊ, तुला काय करायचं?
काही आहे का ते गावात जागमेळ?
असं ते मी काय सांगू?
जाऊ दे, नको सांगू.
सांगितलं सांगितलं अजून म्हणशील.
चला.
हॅपी दसरा.
काय राजा दादू, हे तर बोलत जमलं.
काय करतो आता, आता वर्षभर अजून तो बस ते वाट पाहत.
आमच्या बुड्याला सांगतो ना.
घ्या आप्पाजी सोनं.
हो, दे ना तू सोनं दे. राम राम.
राम राम, राम राम.
ना तू घे ना सोनं, घे ना तू.
आप्पाजी, सोन्याचं पान तर बरंच मोठं आहे हो.
आता तर काहीच नाही राजा, पहिल्या काळात ह्या टपूर आहे पान.
पहिल्या जुन्या काळात नाही.
जुन्या काळात.
हो काय? बुडी कुठे गेली? बुडी सोनं देतो ना.
अरे बुडी मागं गेली, तैपासून आलीच नाही.
ते मागं राग भरून गेली तुम्ही मारलं त्यावेळेस.
बस, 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 तैपासून घे खुर्ची.
हो काय?
बस.
आले गावातून?
गावातून आलो मी. देवीले दिलं.
हो.
देवाले दिलं आणि मायासारख्या वयस्कर माणसाले देऊन दिलं. आत्ताच आलो.
ह्या वर्षी लवकर झाले बा सोनं देऊन.
आता कसं, आता काही होत नाही. पहिले मले 12-12 वाजे सोनं द्यायले.
हो काय?
माग झिंग्याच्या वेळेस म्हटलं होतं का न तुले?
हो.
दुसऱ्या बुढीचं पाहिजे बा.
हा.
तू म्हणे हो.
बड्डेले गेला, भेटले त्यावेळेस.
बडनेरला गेलतो तैपासून.
हो.
तैपासून तुया काही निरोप नाही. अन दिवाळीले आता फोन आलता पुरीवाल्याचा तुझ्यासाठी, का दिवाळी होऊ द्या म्हणे, मग आपण त्याले बोलावून घेऊ म्हणे इथं.
बोलावून घे ना मग दिवाळी झाल्यावर.
तेवढं बुढीचं पाहिजे मग.
बुडी तयार आहे आप्पाजी.
मग बस, दिवाळीले तुया करून टाकू आणि आपली बुढी घेऊन येऊन दुसरी.
बुडी आता भेटली मले, 8 एक दिवस झाले.
काय म्हणे?
तू म्हणे बा नातू बा बुडा आहे म्हणे लग्नाचा.
असं.
तर बुडी तयार आहे. बुडी सांगितलं म्या, बुड्याच्या घरी 10 एकर वावर आहे म्हटलं, 4 एकर बगीचा आहे, 6 एकर सोयाबीन आहे म्हटलं. बुड्या सोंगणार सोयाबीन आता 8 दिवसातनी. दोन गाई आहे, दोन म्हशी आहे, बैलाची जोडी आहे. बुड्या एकटा संट आहे म्हटलं. बुड्या घरात स्टाईल नाही म्हटलं, ओके आहे काम.
तू ये दिवाळी झाल्यानंतर फिट आहे आणि आपलं तेवढं बुढीचं फिटच करून टाक.
फिटच आहे आप्पाजी, फिकर नका करू तुम्ही. बरं, येतो आप्पाजी.
हो, ये मग.
राम राम.
राम राम. ये मग नातू.
हो.
पाहिजे तेवढं बुढीचं.
हो, हो, हो.
या आप्पा सोनं.
अरे ये नातू.
राम राम.
राम राम, राम राम. बाबू नातू, सोनं घे ना तू.
अरे द्या.
हो, हे घे.
अरे आप्पा, भलतं लंबा आहे राजू.
काय रे बा?
सोन्याचं पान.
हा.
चला मग येतो.
हो, ये मग. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.